कोणाला मालक होऊ देऊ नका, मी तुमचा सेवक आहे, संजय पाटील. मी प प्रधानमंत्री सिंचन योजनेतून एकवीसशे कोटी आणले आणि जतला पाणी आणलं. किती निवडणुका झाल्या आणि पाण्यावर राजकारण केलं गेलं. उद्धव साहेबांचं सरकार होतं त्यावेळी काम ठप्प झालं आणि नंतर शिंदे साहेबांचं सरकार आल्यावर जतमध्ये पाण्यासाठी मंजुरी आणली आणि पाणी आणलं. ताकारी टेंभूसाठी माणसं अंगावर घेतली आणि पाण्यासाठी काम केलं. म्हैसाळ विस्तारित योजना उद्घाटन करण्यापूर्वी कामाला सुरुवात केली. अकरा टी एम सी एकट्या जत तालुक्याला दिली. पुढची पाच वर्ष मी जनतेसाठी काम करणार आहे. मी आलेल्या माणसांना भेटतो, कोणाची चिठ्ठी आली म्हणून भेटत नाही. तर काही पुढाऱ्यांमधील दलाल एजंट आपल्याला सोडून गेले. भुलथापांना बळी पडू देऊ नका. या सर्व दलालांना बाजूला ठेवा, कोणाचंही ऐकू नका आणि जत तालुक्यातून मला मोठ्या प्रमाणात निवडून आणा. कोणाला मालक होऊ देऊ नका, मी तुमचा सेवक आहे.
किती निवडणुका केल्या, किती वेळा आपल्याला फसवणूक झाली, या सगळ्या गोष्टींचा हिशोब करणारी ही जनता आहे. साहेब, त्या ठिकाणी हे पाणी सगळे पैसे आणून ही योजना पूर्णत्वाला गेली. बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून या म्हैसाळ योजनेला आपल्याला पाणी देता आलं. मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष होतो साहेब. कॉन्ट्रॅक्टर लोकांची रिंग करू दिली नाही, त्यांची एकमेकाची मिलीभगत करू दिली नाही आणि जवळजवळ एकशे तीस ते एकशे पस्तीस कोटी रुपये त्या आलेल्या पैशातले वाचले आणि आपल्याला म्हैसाळच्या पशी जो बॅरेजेस धरलेला आहे, आपल्याला सातत्यानं अडचणी येते. जादा पाणी आलं तर खाली कर्नाटकला जातं, कमी पाणी पडलं तर स्कीम नीट चालत नाही आणि त्यासाठी वापरण्याची भूमिका घेतली. साहेब, दोन हजार एकोणीस साली राहिलेल्या पासष्ट गावांच्या बाबतीमध्ये आपण योजना आखली आणि या कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून त्या योजनेला मुहूर्त स्वरूप आणलं. मधल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं, काम ठप्प झालं होतं. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, devendrafadnavis उपमुख्यमंत्री झाले आणि आपण दोन हजार कोटी रुपयाच्या विस्तारित म्हैसाळसाठी मंजुरी आणली आणि कामकाजाला सुरुवात झाली. मित्रांनो, एकदा बघून या, गेले दोन महिने अडीच महिने झालं आपण त्या ठिकाणी भूमिपूजन घेतलं नाही. या आरळी साहेब, दोन मिनिटं बसा जरा, आता त्यांना भाषण ऐकू दे. आता दोन अडीच महिने झालं काम का झाला, सुरुवात झाली साहेब, आम्ही त्या ठिकाणी भूमिपूजन सुद्धा घेतलं नाही. मागच्या वर्षीचा पाऊस कमी पडला, कोयना धरणामध्ये पाण्याचा साठा कमी आला आणि आम्हाला कोयनेतून कृष्णा नदीमध्ये सोडणाऱ्या पाण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या. आपल्या सरकारमधली काही मंडळी त्या ठिकाणी आडफाटे आणायला लागले, अडचणी आणायला लागल्या, आम्हाला त्यासाठी संघर्ष करावा लागला. पण संजय पाटलानं या म्हैसाळ योजनेसाठी, ताकारी योजनेसाठी जे शेतकरी अवलंबून आहेत, ताकारी असेल, म्हैसाळ असेल, टेंभू असेल, या सगळ्या पाण्यासाठी आम्ही माणसं अंगावर घेतली आणि कशाचीही तमा केली नाही. त्याचं कारण ही मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे. साहेब, गाव काय करील ते राव काय करील म्हणतात, तसं या जिल्ह्यातल्या जनतेनं मला आशीर्वाद दिले, शक्ती दिली आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपणाला या सगळ्या पाण्याच्या लढ्यामध्ये राज्य सरकारनं भूमिका घेतली. devendrafadnavis साहेबांनी तसे आदेश दिले आणि ते पाणी आपणाला यायला लागलं. म्हैसाळची अडचण आहे, वर साहेब टेंभू आहे, मध्ये ताकारी आहे, खाली म्हैसाळ आहे, वारणेतनं पाणी येताना अडचण होती, पाण्याचा साठा कमी आहे, तरी सुद्धा आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतोय. काही ठिकाणी मिळालं, काही ठिकाणी पुरेसे मिळालं, काही ठिकाणी जास्त झालं आणि काही ठिकाणी अगदी कमी मिळालं, पण हे चालवण्याचा प्रयत्न आम्ही सगळी मंडळी करतोय. हा शेवटचा दुष्काळ आपल्या दृष्टीनं असेल. साहेब, विस्तारित म्हैसाळच्या माध्यमातून पाच टीएमसी पाणी या जत तालुक्यासाठी आहे आणि पूर्वीचा आपला असणार सहा अकरा टीएमसी पाणी या एका जत तालुक्यासाठी आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही तालुक्याची वाटणी नाही. सगळ्यात मोठा सदन तालुका म्हणून उद्याच्या काळामध्ये साहेब दीड वर्षामध्ये आम्ही ही योजना पूर्ण करतोय. डोळ्यापुढे टार्गेट आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, मी फार बोलणार नाही. मला बावनकुळे साहेबांनी सूचना दिली, ताकीद दिली की विरोधी उमेदवार बोलू नकोस. मी त्या बाळावर काय बोलत नाही, पण पण आता मला पाच वर्ष दुसरं काही करायचं नाही. मी मधी साखर कारखान्याच्या अडचणीत होतो. गडकरी साहेबांनी काही सल्ले दिले, मदत केली. एक कारखाना मी दिला, एक कारखाना ठेवला. माझ्या डोक्यावर असलेलं कर्ज मी संपवून मी माझ्या उद्योगातून काम करणारा मनुष्य आहे. ना कोणाचं कमिशन, ना कोणाच्या दलाल्या, ना कुठल्या बदलीमधली पत्र, हा धंदा कधी मी आयुष्यात केला नाही. साहेब, या सगळ्या प्रक्रियेमध्ये पुढची पाच वर्ष पुढची पाच वर्ष या लोकांसाठी पूर्ण वेळ आलेलं पाणी, पाण्याचं नियोजन, पीक, त्या पिकावरची प्रक्रिया, या सगळ्या लोकांना साहेब चांगल्या पद्धतीनं या उद्योगातून, शेती उद्योगातून पैसे मिळवून दिल्याशिवाय संजय पाटील स्वस्थ बसणार नाही, हे अभिवचन तुम्हाला देतो. मी या ठिकाणी एवढंच सांगतो साहेब, या तालुक्यामधली काही मंडळी, यामधली पन्नास टक्क्यापेक्षा जास्त माणसं साहेब मला भेटलेली आहेत, मी नावानिशी ओळखतोय. मला या ठिकाणी कुठल्या नेत्याची चिठ्ठी असली तर भेटतो असं कधी आयुष्यात वागलो नाही. मी कुणाचा फोन आला तर भेटतो असं कधी वागलो नाही. मी आलेल्या माणसाला साहेब भेटतो, त्या मायबाप जनतेमुळं मी ह्या पदावर आहे. हा आठवण ठेवणारा संजय पाटील कार्यकर्ता आहे. पण काही तुमच्या आणि पुढाऱ्यांच्या मधले दलाल एजंट आपल्याला सोडून गेलेत. भूलथापांना बळी पडू नका, तुमच्यावर माझा विश्वास आहे. मागच्या वेळपेक्षा या वेळेला मला जत तालुक्यातून तुम्ही सगळ्या मायबाप जनतेनं, जसं म्हणतात वाघाचं पिल्लू सर्कसमध्ये सोडत नाही, दरवेशीच्या ताब्यात देत नाहीत, ही मायबाप जनता सांभाळायला तयार आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की या सगळ्या दलालांना आता बाजूला निघालेले आहेत, कुणाचंही ऐकू नका. आणि या निवडणुकीमध्ये मागच्या वेळपेक्षा मला मागच्या वेळेपेक्षा विशाल पाटलांच्यावर सत्तेचाळीस हजार मतांचं लीड होतं. काही माणसं तुमची मालक व्हायला लागलेली आहेत, तुमचा मालक होऊन देऊ नका. मी सेवा करणारा सेवक संजय पाटील तुमच्या बरोबर आहे. मला त्याच्यापेक्षा जास्त लीड तुम्ही सगळ्यांनी द्या. दोन दिवस राहिलेत, कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही दोन दिवस रात्रीचा दिवस करून तुम्ही माझ्यासाठी चांगली ताकद लावा आणि मागच्या वेळेपेक्षा मोठं मताधिक्य द्या. मोदी साहेबांचा एक सैनिक, या नेत्यांचा आशीर्वाद घेऊन काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे, एवढाच तुम्हाला विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.